महात्मा बसवेश्वर यांच्या जयंती निमित्त शुक्रवारी दिनांक मे 10 रोजी महात्मा बसवेश्वर याच्या प्रतिमेची शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. श्री गुरुबुद्धिस्वामी मठ संस्थान, गणपती मंदिर, महादेव मंदिर, संत नरहरी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे महात्मा बसवेश्वर चौक येथे ही शोभायात्रा विसर्जित झाली. महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याच्या नियोजित जागी पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन. ब्राह्मण समाजाच्या वतीने भगवान परशुराम यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दत्त मंदिर येथे आयोजित या कार्यक्रमास शहरातील ब्राह्मण समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. जय परशुरामच्या जयघोषाने परिसर निनादून गेला होता. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. परदेश फार्म प्रोड्यूस कंपनीचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. अक्षय तृतीयाचा मुहूर्त पाहून उत्कृष्ट अशी संकल्पना साकार झाली आहे. या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून डॉक्टर इंद्रमणी कुलगुरू डॉक्टर प्रताप काळे, ओम प्रकाश यादव, एडवोकेट अशोक सोनी, दत्त शेवाळे, अनिल गवळी आदी उपस्थित होते.